दुकान दुकान.
हा, तिने लावलीच नाही कपाळाला.
अंगठ्याला दमग अंगठ्याला.
हळदच लावते ही.
पहिल्या हळदीचाच हात आहे तिचा.
ते पत्रिकावर बी सगळं चुकीचं करून.
अगं कुंकू लावा पहिले.
अगं हळद लावायचं सोना, मी लहानपणापासून काकड्याला जाते. अरे बापरे, कुणाला पण विचार तू, कुणाला विचार, अजून सुद्धा विचार.
नवरीचा कलर बघा कसा झालाय.
आता कसं येते बोटाने ग.
हे बघ, आधी कुंकू येतंय आणि मग हळद. जनरल मी पहिल्यांदा लावल.
ए जाऊ दे, चला आता जाऊ दे.
गजरा घाला तिला, गजरा.
फुलं ठेव ना ग ते.
केळवणावर केळवण चालू आहे. आज लास्ट केळवण संपलेलं आहे मोठ्या मावशीचं. आहे ना स्वाती? हा, अरे गिफ्ट दाखवा की केळवणाचं.
अग फुलं आण ना.
अगं फुलं कशाला, असं ती ओढणी बिडणी घेऊन बसावं डोक्यावर.
त्या ताटा पाटा पाटाभोवती लावायला, पाटाला
ताटात फुलं तिथं फुलं
ताटात फुलं टाका.
लावायला. म्हणून तर कवाच्या धरणं सांगायला फ्रीज मध्ये आहे बघ गजरा आणि फुलं.
तेच की गजरा लावला ना,
गजरा राहू दे, फुलं ठेव, उद्या गजरा लाव.
गजरा उद्या घाला ना.
घाल लावला गजरा.
अगं अक्कानी पण
कशात लाव?
नको का, माझा अवतार बरोबर नाही आहे.
बालुशाही भरव तिला.
कुठं नाही टाकत, फक्त
ऐका आंटी,
बालुशाही.
उपवास आहे, उपवास.
असंच धर.
हा, सोडायचं आता.
उपवास आहे ना.
टायमिंग होऊन गेलाय चंद्रोदय.
अगं एकत्र सोडते ताटावर.
नुसतं असं धर.
मम्मा जरा थांब हो, काय करणार ते थांब, बालुशाहीच्या नंतर काढू. आधी असं ताट धर. हात जोड माऊ.
कशाला हात जोड?
हात जोड बाई माऊ.
हात जोड पोरी, हात जोड, हात जोड.
ठीक आहे, बस.
त्यांचे तोंड बिंड दुख.
ताटा वाटा सर्व दिसायला.
हा, दिसू दे सगळं.
तू पुढे ये ना मग इथं मम्मा पशी.
दिसू दे.
लांबून काढा.
दोन्ही गिफ्ट घे हातात, दोन्ही. अगं दोन्ही गिफ्ट घे.
घे अक्का, तू कर.
हा, आता गिफ्ट ओपन कर नवरी बाई.
चल.
सोना
नाही नाही, ठीक आहे.
कर ना. काय नाही होत त्याला, काय होईल?
हे मला पहिल्यापासून बघू दे रे दाजी, प्लीज.
बापरे,
ए बाई, कर कशा आवाज.
हे लय भारी कर.
पाठ होईल ग.
हे तोंड तसं का करायला?
हा.
आवाज कमी करता येतो.
तिला सवयच नाही, काय करावं आता.
वा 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 वा.
राहू दे.
घालेल उद्यापासून आता कंटिन्यू कंटिन्यू घालायचं. हा बाई, सुंदर आहे का गिफ्ट? जरा स्माईल बिल दाखव.
छान.
घामे गुम झालेली आहे,
सगळं नुसतं
घातली बाई
गरम किती.
नाव ठेवा.
कानातले, कुणाचे घातले की विचार.
जाताना घालून गेलते ते पार्लरचं करते वेळी काढलंय त्यात बांगड्या होत्या माझ्या.
हो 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 हो
अरे
म्हणलं कानातले सुद्धा नाही.
असतील रोज घाल.
हा,
असतील रोज घाल.
अरे करंट बघ ना.
अरे काढ, दाखवला ना माझा फोटो.
छान आहे, तुला आवडलं?
खूप छान,
देवाऱ्यावर ठेव, छान दिसतंय.
सुंदर.
देवाऱ्यावर रोज नको ठेवू बाळा. देवाऱ्यावर मोठं मोठं दिलंय रोज ठेवायला. हे
आणि तुम्हाला नको असेल तर लग्न झाल्यावर परत आणा.
हो लाच की जरा.
बरोबर आहे की नाही काका?
देते.
काय झालं?
चांदीचं ताट आहे.
आता
हा.
त्याची आई वाळली, त्याची आजी माझ्यासारखीच आहे सोड, माझ्याच वयाची.
जरा पुढं सर काका. व्हिडिओ मध्ये आवाज चाललाय, नंतर बडबड कर.
अगं आवाज काढतेस.
अगं तू आमचा आवाज कुठं ठेवते? म्यूटच करते.
नाही, आता तुमचा आवाज डायरेक्ट सोडणार आहे. ते म्यूट द्यायला मला लय वेळ लागणार आहे आता.
राहू दे.
ए म्यूट कर, म्यूट.
म्यूट नाही बाबा.
सुखी ठेवा माझ्या लेकराला, सगळं चांगलं होऊ द्यात माऊली, सद्गुरू राया, सर्व चांगलं होऊ द्या, श्री गुरुदेव आशीर्वाद असू
हम्म.
काय एवढं भक्ती करते तर ते चांगलं होणारच तिचं.
दे. मग काय चल.
भक्तीचं
मनापासून रांगोळ्या काढते रोज तर अक्काची.
तू सांगा एवढं करते तर कशा.
अगं पुढं सरक की.
मी पण ना
आता तिचा आवाज येत नाही बघ व्हिडिओ.
पडासारखे असं असं नाही येणार.
ती सांगायला मी बसून टाका लगेचच, तिचं झाल्यावर
नुसतं आम्हाला बोलत.
तो का दोघी एवढ्या माझ्या पुढं बसलीस?
लागलं
मग
वटीत जाऊन बस.
ते मागं काय मागं काय आहे? ताट आहे का काय?
चपात्या आहेत त्याच्यात, धडाधड तुडवायली चपात्याचं ताट.
लागलीच तर रडू दे. नाही ना,
हे अक्का नको ग.
सगळं हेच केली आता काय केलं?
माऊ इकडं बघ ग. माऊ
हा ना.
नाही असं
चीज कर, चीज. माऊ चीज कर.
हे वेळेला तसं जर पाहिजे लागलं.
नाही हाय.
पाय पड ग.
बघा आंटी काय सांगाली, माझ्या मम्माच्या पाया पड.
अगं मम्मीला म्हणलं ग पाय पड.
तिला आवडली का बघ.
आवडली नाही आवडली तरी पण मानून घ्या आणि घालून हिंडा. पाया पडतो ननंदबाई.
ए इकडे ए, इकडे तू. ए इकडे बघ रे.
काय?
पप्पा काय म्हणाले?
काय?
तांदूळ आणली का सोना?
नाही, अरे का वेगळे पोस्ट काय करणार?
डीजेला नाच डान्स डान्स डान्स. दत्ता दत्ता ले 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 उसको ले.
तू काय व्हिडिओ निघाले का खाली?
ये झिंगट लगा, झिंगट लगा.
कसं
बस बस, फक्त धरा लावलंय.
हा हा जा.
ए मायकल, काय काय वाजायचे ते पोरं करायला मोबाईल आहे.
सोना, माझ्या फोन मध्ये काढ. ए सोना.
या इकडं. पाच मिनिट.
ए सोना, सोना, माझ्या फोन मध्ये काढ ना. खुर्ची देऊ दे का?
करवली बांगड्या बघ आधी. आणि मग डान्स कर. ए भैया बघ.
खोडलं खिलाच्या खोडला सर्वी सोय केली पण सुंदर ना नाशीची डबीच नाही आम्हाला.
ते इथे काय येत नाही बाई तुमचं. हा, ती आम्ही घालायला लागली तिला आम्हाला.